नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी ही भेट झाली आहे. शरद पवार यांच्यासोबत पिचड कुटुंबांची अर्धा तास चर्चा झाली. त्यामुळे मधुकर पिचड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान मधुकर पिचड यांनी काही वर्षांपूर्वी राष्ट्रवादीची साथ सोडत भाजपाचे कमळ हाती घेतले होते. आता पिचड कुटुंबीय भाजपामध्ये आहेत, पण महायुतीत अकोले विधानसभेची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटत असल्यामुळे पिचड कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाच्या तुतारी चिन्हावर हातात घेणार असल्याचे बोलले जात आहे. ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड शरद पवारांचे जुने सहकारी आणि खंदे समर्थक आहेत. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांसोबत ते मधुकर पिचड राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत. 2024 पर्यंत ते अहमदनगर जिल्ह्यातील अकोले विधानसभेचे आमदार होते. 2014 साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्यांचा मुलगा वैभव पिचड आमदार झाले. 2019 साली पिचड पिता पुत्रांनी भाजपामध्ये प्रवेश केला. ऐनवेळी शरद पवारांनी किरण लहामटे यांना उमेदवारी दिली. 2019 मध्ये वैभव पिचड यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आमदार किरण लहामटे अजित पवारांसोबत गेले. त्यामुळे महायुतीत मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांची राजकीय अडचण झाली. उमेदवारी करण्यासाठी पर्यायाची गरज आहे. अशातच मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. पिचड पुन्हा शरद पवारांसोबत जाणार असल्याच्या चर्चा होत आहेत, पण ही भेट पैसा कायद्यासंदर्भात घेतल्याची माहिती समोर आली आहे. पिचड यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला तर अजित पवार गटाचे टेन्शन वाढण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.